नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात पुन्हा एकदा आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, काल आपण अपडेट घेतली होती की pm किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून 2024 रोजी वितरित केला जाणार आहे. तर अशातच पुन्हा एक खुशखबर आली आहे. यावेळेसचा हा 17वा हप्ता कोणत्याही अटी न लावता सरसकट सर्वांना दिला जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, मागील 14व्या हप्त्यापासून प्रत्येक लाभार्थ्यांना आपली eKYC प्रक्रिया असो, तसेच मित्रांनो लँड सेटिंग असो, तसेच मित्रांनो बँक खात्याला आधार लिंक असो इत्यादी प्रक्रिया करून घेण्यास वेळोवेळी सांगितले जात होते. मात्र यावेळेस तिसऱ्यांदा मोदी सरकार केंद्रात सत्तेत आल्यामुळे देशातील pm किसान योजनेतील eKYC केलेले आणि eKYC न केलेल्या अशा सर्व लाभार्थ्यांना या 17व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, सर्वच 9 कोटी 30 लाख लाभार्थ्यांना सरसकट हप्ता दिला जाणार आहे आणि यासाठी केंद्र सरकारने तब्बल 20,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तसेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता काही कारणास्तव मिळालेला नव्हता तर तो हप्ता पण यावेळेस त्यांना मिळून जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता राहिला विषय 4000 रुपये कसे मिळणार ते पहा. pm किसान योजनेबरोबरच लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील हप्ता मिळणार आहे. असे दोन्ही योजनेचे 2000 प्रमाणे 4000 रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात ही छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.